नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील महिला मंडळ हॉल येथे संजय गोळपकर संचलित "स्वरतरंग"वाद्यवृंद निर्मित स्वर्गीय मोहम्मद रफी स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या अजरामर गीतांद्वारे प्रमुख पाहुणे आणि उपस्थित संगीतप्रेमी यांच्या साक्षीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर मंदा सोमन, डॉक्टर प्रकाश अग्रवाल, राजकीय क्षेत्रात हेमलता अग्रवाल, दत्तात्रय येवले, शैक्षणिक क्षेत्रात संजय विध्वंस, पत्रकारिता क्षेत्रात विशाल पाडाळे, ॲडव्होकेट संजय पाटील आणि सामाजिक क्षेत्रात प्रकाश पाठारे यांना गौरविण्यात आले. या लाईव्ह संगीताच्या सदाबहार कार्यक्रमात संगीताची साथ अतुल, राकेश, सुनील, गणेश, संजय गोळपकर, विशाखा गोळपकर, प्रज्ञा, राजकुमार गोयल, ॲडव्होकेट एलिझाबेथ यांनी साथ दिली, तर उत्कृष्ट सूत्रसंचालन सुनील यादव आणि अनुप्रिता यादव यांनी केले. पाहूया या बहारदार कार्यक्रमाची झलक.
जाते. आपल्या परंपरेनुसार हा विधी आपण पार पाडला. आता आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. मी सुनील यादव आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
की आपल्याच घरातल्या लोकांसमोर मी कार्यक्रम सादर करतोय, तर एकदा स्वतःसाठी जरा टाळ्या वाजवल्या तर मला आनंद होईल. धन्यवाद.
शोधिसी रावळे मंदिरी नांदतो देव आपुल्या अंतरी शोधिसी.
मला वाटतं तुम्हाला कोणीतरी उत्तर देऊ शकेल. धुमाकूळ हा शब्द ऐकला तर कोण आठवत? येस, शम्मी कपूर हा गृहस्थ पडद्यावर गाणं म्हणताना धुमाकूळ घालायचा, पण तो ते एकटाच करू शकत होता का? तर नाही. हा धुमाकूळ शंकर जयकिशन, शम्मी कपूर आणि मोहम्मद रफी साहेब हे तिघं मिळून घालायचे. एक काळ असा होता की शम्मी कपूर म्हणजे मोहम्मद रफी असं समीकरण गेलं बनून गेलं होतं.
है तुमसे अपने ही दिल से पूछो तुम, जिसे दिल दिया है वो तुम हो, मेरी जिंदगी तुम्हारी है.
मुझे कितना प्यार है तुमसे, अपनी क्यों कर रहे हो अपनी धड़कन पे जो
दिल की लगन हो सच्ची.
म्युझिक होती तर तर त्या गाण्याचा एक भाग कुठंतरी उषाजींना खटकत होता. पण आता मोहम्मद रफी साहेबांना सांगणार कसं, कारण त्या त्यातल्या त्यात नव्या होत्या, तर त्यांना सांगणार कसं? आणि ते त्यांना कुठंतरी काहीतरी खटकलं हे रफी साहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी तर त्यांना सांगितलं की हे आपण परत करूया, मला माहिती लक्षात आलं की तुला आवडलं नाही आहे ते. तर ती त्या अवाक झाल्या उषा खन्नाजी. तर रफी साहेब त्यांना म्हणाले की उषा, आप हमसे नहीं सीख रही हो, हम आपसे सीख रहे हैं. महान माणसं ही अशी असतात, अत्यंत नम्र, जमिनीवर पाय ठेवून. आपण त्यांचं एक गाणं ऐकूया, तू इस तरह शामिल है.
तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है, तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है. जहाँ भी जाऊँ ये लगता है मेरी महफिल है.
आवाज दे तू कौन सी नगरी में छुपा है दिल तोड़ने वाले, तुझे दिल ढूंढ रहा है, तुझे दिल ढूंढ रहा है.
तुझे दिल ढूंढ रहा है, तुझे दिल ढूंढ रहा है. सीने में तेरी याद का तूफान उठा है, ऐ दिल के सहारे तुझे दिल ढूंढ रहा है, तुझे दिल ढूंढ रहा है.
सजना साथ निभाना, साथी मेरी बहारों के राह में छोड़ न जाना. सजना साथ निभाना, सजना साथ निभाना, साथी मेरी बहारों के राहों में छोड़ न जाना। सजना साथ निभाना।
सात दहा वर्षाचे असो आणि हाफ चड्डीमध्ये शाळेला वगैरे जात असो नागपूर, आणि आज वयाची साठी संपताना सुद्धा आपल्याला हे गाणं इतकं सुंदर वाटतंय.
जिंदगी भर नहीं भूलेगी वो पल साथ किया, एक अनजान हसीना से मुलाकात किया. कितना प्यारा वादा, कितना प्यारा वादा है हिम्मत वाले आंखों का, इस मस्ती में सूझे ना क्या कर डालो हाथ मोहे संभाल. ओ साथिया, ओ बेलिया.
कितना प्यारा वादा है हिम्मत वाली आंखों का, इस मस्ती में सूझे ना क्या कर डालो हाथ मोहे संभाल.
काजल तेरा मुझसे भलाए, काजल तेरा नैन बसे दिन रैन, सोनिए सोनिए. जाने क्या ढूंढती रहती है ये आंखें मुझ में, राख के ढेर में शोला है चिंगारी है. जाने क्या ढूंढती रहती है ये मुझ में राख के ढेर में शोला है न चिंगारी है.
तुमचे तुमच्याही मनात तसंच असेल. ही गझल, ही जी नज्म आहे, ती नज्म एकदा गुगलवर डाउनलोड करून त्याचं लिरिक्स वाचा. अत्यंत सुंदर आहे, अत्यंत सुंदर. रफी आझमींचा मास्टर स्ट्रोक आहे. बिक गया जो उभा केला है, जो वादा किया वो निभाना पडेगा. गाणं आठवत असेल. या अजरामर गीताच्या कडव्याची शेवटची ओळ, जाने हया जाने अदा, छोडो तरसाना तुमको आना पडेगा. ही ओळ ही ओळ मुखड्यावर येताना, कडवं संपून मुखड्यावर येताना एक सुरांची अशी छानशी लढ घरंगळत सुटत जाते आणि आपल्याकडे पोचते.
जो वादा किया वो निभाना पड़ेगा, रोके जमाना चाहे रोके जुदाई तुमको आना पड़ेगा. जो वादा किया वो निभाना पड़ेगा.
धाडसी आणि यांच्याही बाबतीत तेच खरं आहे. धाडसी आणि पत्रकारितेमध्ये कुठे काही लाज आणि कोणाची काही भीती नाही, स्वच्छ.
आणि संजय पाटलांनी काळाचा बदलता प्रवाह लक्षात घेऊन एक यूट्यूब चॅनल आणि एक न्यूज पोर्टल पण चालू केलेलं आहे आणि त्याच्यावर त्यांच्या त्यांचं वार्तांकन नेहमीच प्रसिद्ध होत असतं. यूट्यूबला तर तुम्ही त्यांना फॉलो करू शकता.
रसिकांनो, पुढची पुढच्या पाहुण्यांची ओळख करून देण्याचं काम माझ्याकडे आलेलं आहे आणि त्यांची.
स्टेजवरती कराओके कार्यक्रम आहे, जो दर परफॉर्मन्स या ग्रुपने आम्ही चालवतो. त्याही कार्यक्रमाला असा स्फूर्त असा प्रतिसाद तुम्ही द्या असं मला स्वतःला वाटतंय आणि तुम्ही द्याल याची नक्कीच मला आणि.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.